केरळच्या नर्सला येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा का देण्यात आली? निमिषा प्रिया या भारतीय नर्सला येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या मूळच्या केरळमधील आहेत. या प्रकरणात भारत सरकारनं तात्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी निमिषा प्रिया यांच्या कुटुंबियांनी केली आहे. नेमकं काय आहे सर्व प्रकरण? प्रशिक्षित नर्स असलेल्या निमिषा प्रिया 2008 मध्ये केरळहून येमेनला गेल्या होत्या. येमेनची राजधानी असलेल्या सनामधील एका सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांना काम मिळालं होतं. टॉमी थॉमस यांच्याशी लग्न करण्यासाठी 2011 मध्ये निमिषा केरळला आल्या होत्या. लग्नानंतर ते दोघेही येमेनला गेले. डिसेंबर 2012 मध्ये त्यांना एक मुलगी झाली. त्यांना कोणतीही चांगली नोकरी न मिळाल्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी वाढल्या. त्यामुळे 2014 मध्ये ते आपल्या मुलीसह कोचीला परत आले. त्याच वर्षी निमिषानं कमी पगाराची नोकरी सोडून एक क्लिनिक सुरू करण्याचा निर्धार केला होता. येमेनमधील कायद्यानुसार असं करण्यासाठी एक स्थानिक भागीदार असणं आवश्यक आहे. तेव्हाच महदी यांची या कहाणीत एंट्री झाली. महदी यांचं एक कपड्याचं दुकान होतं. निमिषा ज्या क्लिनिकमध्ये काम करायच्या त्याच क्लिनिकमध्ये त्यांच्या पत्नीनं मुलाला जन्म दिला होता. जानेवारी 2015 मध्ये निमिषा भारतात आल्या होत्या. तेव्हा महदी देखील त्यांच्यासोबत आले होते. निमिषा आणि त्यांच्या पतीनं आपले मित्र आणि कुटुंबीय यांच्याकडून आर्थिक मदत घेत जवळपास 50 लाख रुपये जमवले होते. त्यानंतर एक महिन्यानं निमिषा स्वतः क्लिनिक सुरू करण्यासाठी येमेनला परतल्या. त्याचे पती थॉमस आणि मुलीला येमेनला आणण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू होते. तेव्हाच येमेनमध्ये यादवी युद्धाची सुरुवात झाली. त्या दरम्यान भारतानं येमेनमधून आपल्या 4600 नागरिकांना आणि 1000 परदेशी नागरिकांना बाहेर काढलं होतं. मात्र त्यावेळेस निमिषा भारतात परतल्या नाहीत. मात्र निमिषा यांची परिस्थिती लवकरच खराब होण्यास सुरुवात झाली. त्यांनी महदी विरोधात तक्रार करण्यास सुरुवात केली. निमिषा यांच्या आई प्रेम कुमारी यांनी 2023 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका केली होती. त्यात म्हटलं आहे की महदी यांनी निमिषा यांच्या घरातून त्यांच्या लग्नाचे फोटो चोरले होते. त्यानंतर त्या फोटोंना एडिट करून त्यांनी दावा केला की त्यांचं निमिषाशी लग्न झालं आहे. यामध्ये असंही म्हटलं होतं की महदी यांनी अनेक वेळा निमिषा यांना धमक्या दिल्या. तसंच त्यांचा पासपोर्ट देखील ताब्यात घेतला होता. निमिषा यांनी जेव्हा या गोष्टीची तक्रार पोलिसांत केल्यानंतर उलट पोलिसांनीच त्यांना 6 दिवस अटक केली होती. हत्येचा आरोप आणि शिक्षा. 2017 मध्ये निमिषा यांचे पती थॉमस यांना महदी यांच्या हत्येची माहिती मिळाली होती.
थॉमस यांना येमेनमधून माहिती मिळाली की निमिषा यांच्या पतीच्या हत्येचा आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. थॉमस यांच्यासाठी ही गोष्ट खूपच धक्कादायक होती, कारण ते स्वतः निमिषाचे पती आहेत. मात्र महदी यांनी निमिषा यांचे फोटो एडिट करून स्वतःचं लग्न निमिषाशी झाल्याचा दावा केला होता. महदी यांचा छिन्न विच्छिन्न झालेला मृतदेह वॉटर टँकमध्ये मिळाला होता. त्यानंतर एक महिन्यानं निमिषा यांनी येमेन सौदी अरेबिया सीमेवरून अटक करण्यात आली होती. दिल्ली उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत म्हटलं आहे की महदी यांनी क्लिनिकच्या मालकी हक्काच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून ते क्लिनिक स्वतःच्या मालकीचं असल्याचा दावा केला होता. क्लिनिकमधून ते पैसेही घेत होते आणि निमिषा यांच्या पासपोर्ट देखील त्यांच्या ताब्यात घेतला होता. निमिषा प्रिया यांच्या कुटुंबाचे वकील सुभाष चंद्रन यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलं की या प्रकरणात अजूनही कायदेशीर पर्याय उपलब्ध आहे. ते म्हणाले, येमेनमध्ये शरिया कायदा आहे. त्या कायद्यानुसार जर पीडित कुटुंबानं म्हणजे महदी यांच्या कुटुंबानं निमिषा यांना माफ केलं तर निमिषा यांना मृत्यूदंडाच्या शिक्षेपासून वाचवलं जाऊ शकतं. मात्र येमेनमध्ये सध्याची परिस्थिती आहे त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नाही. त्यामुळेच भारत सरकारकडून आम्हाला मदतीची अपेक्षा आहे. सुभाष चंद्रन पुढे म्हणाले, जर भारत सरकारनं हस्तक्षेप केला आणि पीडित कुटुंबाशी चर्चा घडवून आणण्यास मदत केली तर इंटरनॅशनल ॲक्शन काउन्सिलमध्ये जी रक्कम ठरवली जाईल ती रक्कम देण्यास निमिषा प्रिया तयार आहेत. ते म्हणाले, टोळीवाल्यांच्या नेत्यांशी सुरुवातीच्या टप्प्यावर चर्चा झाली होती, मात्र अद्याप पीडित कुटुंबानं कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. जर पैसे घेऊन माफ करण्यास पीडित कुटुंब तयार झालं तर हे प्रकरण लगेचच संपेल. सुभाष चंद्रन म्हणाले की निमिषा यांना शिक्षा देण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी बाकी आहे. हे खूपच कमी दिवस आहेत. सुभाष चंद्रन यांनी सांगितलं, 2017मध्ये येमेनमध्ये राजकीय संघर्ष सुरू होता आणि त्याच वेळेस ही घटना घडली होती. त्यामुळे त्यावेळेस या बाबतीत कोणतीही कायदेशीर मदत मिळू शकत नव्हती. त्या दरम्यान निमिषा यांच्याकडून अनेक कागदपत्रांवर सह्या घेण्यात आल्या होत्या. हत्येचा गुन्हा केल्याचं मान्य करणारी ती कागदपत्र होती. त्यांनी स्थानिक ट्रायल कोर्टमध्ये पुरेशी कायदेशीर मदत न मिळाल्याचा दावा करत सांगितलं की शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर सर्वोच्च ज्युडिशियल काउन्सिलमध्ये अपील करण्यात आलं, मात्र तिथेही शिक्षा कायम ठेवण्यात आली.
ते पुढे म्हणाले की येमेनमध्ये राजकीय संघर्ष सुरू असल्यामुळे भारत सरकारनं तिथे प्रवास करण्यावर बंदी घातली आहे. निमिषा प्रिया यांच्या आई प्रेमा कुमारी यांना तिथे जाण्याची परवानगी मिळाली यासाठी दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर प्रेमा कुमारी यांना परवानगी मिळाल्यावर त्या येमेनला गेल्या आणि 9 महिन्यांपासून त्या तिथेच आहेत. सुभाष चंद्रन यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात जे काही केलं जाऊ शकतं ते फक्त केंद्र सरकारच करू शकतं.